शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा माती परीक्षण करण्याचा सल्ला तज्ज्ञांमार्फत दिला जातो, परंतु माती परीक्षण केल्यामुळे काही फायदे होतात का? फायदे होत असतील तर नेमके कोणते फायदे होतात? माती परीक्षण करण्यासाठी नमुना गोळा कसा करावा? माती परीक्षण नेमकं कुठल्या प्रयोगशाळेमधून करून घ्यावं? माती परीक्षणाचा अहवाल कसा वाचावा? माती परीक्षण करण्यासाठी नेमका खर्च किती येतो? या संदर्भात सविस्तर चर्चा आज आपण आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर बघणार आहोत. कारण की माती परीक्षण करत असताना बऱ्याच चुका या शेतकऱ्यांकडून केल्या जातात, त्यामुळं माती परीक्षण हे व्यवस्थित होत नाही, तिथं बऱ्याच चुका होतात आणि आपल्याला जे काही तिथं खत औषधांचा डोस द्यायचा आहे तो योग्य प्रमाणामध्ये दिला जात नाही आणि नंतर शेतकरी असं म्हणतात की माती परीक्षण केलं, योग्य खत औषधांचा मात्रा वापरला, परंतु तरी देखील उत्पादन वाढलं नाही. त्यामुळं माती परीक्षण हे अत्यंत व्यवस्थितपणे करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आज आपल्या कट्ट्यावर आपण माती परीक्षणासंदर्भात सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तर नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पल्लवी चिंचवडे आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मनापासून स्वागत करते. मंडळी, पहिल्यांदाच आपण ऑर्गॅनिक कट्ट्यावर हा व्हिडिओ पाहत असाल आणि ऑर्गॅनिक कट्ट्याला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला बघूया माती परीक्षणाबद्दल. सगळ्यात पहिल्यांदा माती परीक्षण म्हणजे नेमकं काय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. माती परीक्षण म्हणजे शेतजमिनीतील रासायनिक आणि जैविक घटकांचं विश्लेषण करणं होय. म्हणजेच मातीतील भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म तपासणं म्हणजे माती परीक्षण करणं होय. त्यानंतर वळूया पुढच्या मुद्द्याकडे आणि पाहूया माती परीक्षण का केलं पाहिजे. माती परीक्षण करण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं आणि सोपं कारण म्हणजे आपल्या मातीमध्ये पिकांना उपयुक्त असणाऱ्या अन्न घटकांचं, अन्नद्रव्यांचं प्रमाण किती प्रमाणामध्ये आहे हे तपासण्यासाठी माती परीक्षण केलं जातं. अगदी सोपं आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना आणि उत्पादकांना त्यांच्या शेतजमिनीमध्ये किती अन्नद्रव्य उपलब्ध आहे आणि त्यानुसार पिकांना किती खत औषधं वापरावी लागणार आहे याचा अंदाज येतो. म्हणून माती परीक्षण करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे माती परीक्षण केल्यामुळं योग्य निर्णय घेणं सोपं जातं. आता निर्णय घेणं म्हणजे नेमकं काय? समजा एखाद्या शेतकऱ्याने माती परीक्षण केलं आणि त्याच्या शेतजमिनीमध्ये जी काही अन्नद्रव्य लागतात म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस, पालाश तसेच इतर सूक्ष्म अन्नद्रव्य त्यांच्या जमिनीमध्ये कमी प्रमाणामध्ये उपलब्ध असतील तर अशा वेळेस जास्त अन्नद्रव्य लागणारी, जास्त पोषकता लागणारी जी काही पिकं आहेत म्हणजे मका, ऊस यासारखी पिकं शेतजमिनीमध्ये घेऊ शकत नाही. मग त्याऐवजी कमी अन्नद्रव्य लागणारी हलक्या जमिनीमध्ये येणारी पिकं जसं की सोयाबीन, मूग, उडीद, गहू यासारखी पिकं आपण घेऊ शकतो. त्यामुळं माती परीक्षण केल्यामुळं नेमकं पीक कोणतं घ्यायचं आहे, क्रॉपिंग पॅटर्न कसा असावा याचा निर्णय शेतकरी बांधवांना घेणं सोपं जातं.
माती परीक्षण केल्यामुळे जमिनीमध्ये मूलद्रव्ये किती प्रमाणात उपलब्ध आहे हे कळतं आणि त्यानुसार मग आपल्याला खतांचा तंतोतंत वापर करता येतो, खतांचा अपव्यय टाळला जातो. आता जमिनीमध्ये जर आपण जास्तीची खतं टाकली तर ती खतं किंवा ती अन्नद्रव्य, ते अन्न घटक पिकांची मुळं शोषून घेत नाही आणि शोषून न घेतल्यामुळं ती जमिनीमध्ये खोलवर वाहून जातात, त्यालाच लिचिंग असं इंग्रजी भाषेमध्ये म्हटलं जातं. त्यामुळं मंडळी आपल्याला माती परीक्षणामध्ये अहवालानुसार आपल्याला अन्नद्रव्यांचं किती प्रमाण लागणार आहे त्यानुसारच खत औषधांचा वापर करायचा आहे. त्यासोबतच खत औषधांचा जर जास्त वापर केला तर जमिनीचं आरोग्य ढासळतं. जमिनीमधील ज्या काही जैविक प्रक्रिया आहेत, जमिनीमधील उपयुक्त सूक्ष्मजीवाणू आहेत त्यांची संख्या कमी होते, त्यामुळे जमीन नापीक बनते, जमीन बंजर बनते. आपल्याला माहीतच आहे की पंजाब या राज्यातील शेकडो हजारो हेक्टर जमीन ही बंजर झालेली आहे, नापीक झालेली आहे. याचं कारण असं आहे की जमिनीमध्ये खत औषधांचा बेसुमार वापर केला गेला, त्यामुळं आपल्याला खतांचा तंतोतंत वापर करणं फार महत्वाचं आहे. तसंच अतिरिक्त खतांमुळे पर्यावरणाचं आरोग्य धोक्यात येतं, जमिनीची धूप होते, म्हणून आपल्याला खतांचा तंतोतंत वापर करणं फार महत्वाचं आहे. यानंतर मंडळी वळूया पुढच्या मुद्द्याकडे आणि पाहूया सगळ्यात महत्वाचा आणि आपल्या कामाचा मुद्दा म्हणजे माती परीक्षण करण्यासाठी maticha_namuna_kasa_ghyava. maticha_namuna गोळा करत असताना शेतकरी बांधवांकडून बऱ्याच चुका होतात, त्यामुळं माती परीक्षणाचा अहवाल योग्य येईलच की नाही यावर शंका येते. त्यामुळं मातीचा नमुना गोळा करत असताना अनेक गोष्टींची काळजी घेणं हे फार महत्वाचे आहे. मातीचा नमुना गोळा करत असताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत हे जास्त महत्वाचे. त्यामुळे आपण पहिल्यांदा मातीचा नमुना गोळा करत असताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत हे पाहूया. माती परीक्षण करण्यासाठी नमुना गोळत असताना एकदम शेताच्या बांधाच्या कडेने नमुना गोळा करू नये. शेताच्या चारही बाजूनी 1 ते 1.5 मीटर अंतर सोडून मधल्या भागातून आपल्याला मातीचा नमुना गोळा करायचा आहे. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा शेतकरी बांधव शेतामध्ये जनावरं बांधत असतात. जनावरं बांधल्याची जागा असेल किंवा उकिरडा या ठिकाणावरून मातीचा नमुना गोळा करू नये, कारण की शेण आणि गोमूत्रामध्ये अन्नद्रव्यांचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे माती परीक्षण चा अहवाल योग्य येणार नाही. त्यानंतर मातीचा नमुना गोळा करत असताना कोणत्याही झाडाच्या खालून नमुना गोळा करायचा नाही, मग ते झाड शेताच्या बांधावर असू देत किंवा शेताच्या मध्यावर असू दे, कारण की झाडाची पानं मातीमध्ये पडून कुजतात आणि कुजल्यामुळे तिथं अन्नद्रव्यांचं प्रमाण वाढतं. त्यामुळे आपल्याला नमुना गोळा करत असताना झाडाच्या खालून, झाडाच्या जवळून नमुना गोळा करायचा नाहीये. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे मातीचा नमुना गोळा करत असताना विहिरीजवळून तसंच कचरा टाकण्याच्या जागेवरून, दलदलीच्या ठिकाणावरून गोळा करू नये. जर आपल्या शेतामध्ये 2 ते 2.5 महिने अगोदर खत औषधांचा वापर केला असेल तर तेव्हा आपल्याला मातीचा नमुना गोळा करायचा नाही. मंडळी वळूया पुढच्या मुद्द्याकडे आणि पाहूया मातीचा नमुना कसा गोळा करावा. मातीचा नमुना गोळा करत असताना मातीचा रंग, खोली, पोत आणि उतार यानुसार प्रत्येक विभागातून वेगवेगळा नमुना आपल्याला गोळा करायचा आहे.
साधारणपणे जमिनीवरती आपल्याला काल्पनिक नागमोडी रेषा आखायची आहे आणि या नागमोडी रेषाच्या प्रत्येक टोकावरून आपल्याला नमुना गोळा करायचा आहे. आता आपण जर हंगामी पिकं घेणार असू म्हणजे 4 ते 6 महिन्यामध्ये काढायला येणारी पिकं जसं की सोयाबीन, गहू, हरभरा, मूग, उडीद, कांदा, ज्या पिकांची मुळं ही जास्त खोलीवर वाढत नाही अशी पिकं जर घेणार असेल तर आपल्याला 22.5 सेंटीमीटर खोलीवरून नमुना गोळा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक व्ही आकाराचे खड्डे या नागमोडी वळणाच्या प्रत्येक टोकावरून गोळा करायचे आहेत. तसंच बहुवार्षिक पिकं आपण जर घेणार असू म्हणजेच फळपिकं, संत्रा, आंबा, सीताफळ, चिक्कू आणि ज्या पिकांची मुळं जास्त खोलीपर्यंत वाढतात अशी पिकं जर घेणार असू तर आपल्याला 30 सेंटीमीटर, 60 सेंटीमीटर आणि 90 सेंटीमीटर खोलीवरून नमुना गोळा करायचा आहे. याचं कारण असं की या पिकांची मुळं जमिनीमध्ये खूप खोलवर वाढतात आणि या खोलीपर्यंत तिथं अन्नद्रव्यांचा पुरवठा झाला पाहिजे, अन्नद्रव्यांचा वापर आपल्याला किती प्रमाणामध्ये करायचा हे समजलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या खोलीवरून नमुना गोळा करून तो वेगवेगळा साठवायचा आहे आणि वेगवेगळं माती परीक्षण त्याचं करून घ्यायचं आहे. साधारणपणे एका एकरातून आपल्याला 7 ते 8 ठिकाणावरून मातीचा नमुना गोळा करायचा आहे. व्ही आकाराचे जे आपण खड्डे केलेले आहेत, व्ही शेपच्या बाजूचा आपल्याला 2 इंच जाडीचा मातीचा काप काढून घ्यायचा आहे आणि तो नमुना आपल्याला गोळा करायचा आहे. आता जर माती ओलसर असेल, शेत जमीन जर ओलसर असेल तर अशा वेळेस आपल्याला गोळा केलेला नमुना 1 ते 2 दिवस सावलीमध्ये सुकवायचा आहे आणि मग तो माती परीक्षण करण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये पाठवायचा आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आमच्या शेतामध्ये पीक उभं आहे परंतु आम्हाला माती परीक्षण करून घ्यायचं आहे, मग अशा वेळेस नमुना कसा गोळा करायचा? तर आपल्याला पिकाच्या 2 ओळींमधला नमुना गोळा करायचा आहे. याआधी पाहिल्याप्रमाणे आपल्याला शेतामध्ये काल्पनिक नागमोडी रेषा काढायची आहे आणि या नागमोडी रेषेच्या प्रत्येक टोकावरून नमुना गोळा करायचा आहे. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पिकामध्ये या अगोदर 2 ते 2.5 महिन्यांपर्यंत कुठलाही रासायनिक खतांचा किंवा सेंद्रिय खतांचा वापर केलेला नसावा. माती परीक्षण करण्यासाठी रब्बी हंगामाची पिकं काढल्यानंतर साधारणपणे 8 ते 10 दिवसांनी आणि जमिनीची मशागत करण्यापूर्वी म्हणजेच वखरणी, नांगरणी करण्यापूर्वी आपल्याला नमुना तिथं गोळा करायचा आहे. अशा प्रकारे सर्व खड्ड्यांमधून गोळा केलेला नमुना आपल्याला एका स्वच्छ गोणीवरती, पोत्यावरती घ्यायचा आहे. तो एकत्रित चांगला मिसळायचा आहे. या नमुन्याचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत आणि समोरासमोरील 2 भाग आपल्याला काढून टाकायचे आहेत. पुन्हा राहिलेले 2 भाग आपल्याला चांगले मिसळायचे आहे आणि पुन्हा समोरासमोरील 2 भाग काढून टाकायचे आहे. ही प्रक्रिया आपल्याला तोपर्यंत करायची आहे जोपर्यंत 500 ग्रॅम ते 1 किलो पर्यंत नमुना तिथं शिल्लक राहत नाही. त्यानंतर हातात आलेला 500 ग्रॅम ते 1 किलो नमुना आपल्याला स्वच्छ पिशवीमध्ये भरायचा आहे आणि त्यावर लेबलिंग करायचं आहे. आता लेबलिंग नेमकं कसं करायचं हे पाहू. त्या पिशवीवरती आपल्याला आपलं पूर्ण नाव, आपला पत्ता, त्यानंतर नमुना गोळा केल्याचा दिनांक, याआधी कोणतं पीक घेतलेलं आहे, तसंच कोणत्या खत औषधांचा वापर केला आहे, तसंच यानंतर आपण कोणतं पीक घेणार आहेत याच्या योग्य नोंदी आपल्याला त्या लेबलवरती करायच्या आहेत, जेणेकरून आपलं माती परीक्षण अगदी तंतोतंत आणि व्यवस्थितपणे तिथं करता येईल. मंडळी, वळूया पुढच्या मुद्द्याकडे आणि पाहूया माती परीक्षण करत असताना कोणकोणते घटक तपासले जातात. आता माती परीक्षण करत असताना साधारणपणे नायट्रोजन, फॉस्फरस, त्याच्यानंतर पालाश, तसंच पीएच ज्याला सामू म्हटलं जातं, EC म्हणजेच जमिनीमधील क्षार, OC म्हणजेच सेंद्रिय कर्ब, तसंच copper, manganese, calcium carbonate, zinc, ferrous यासारखे घटक तपासले जातात. आता जे काही सॉइल हेल्थ कार्ड दिलं जातं त्यामध्ये एकूण 12 घटक तपासले जातात. आपल्याला आपल्या जमिनीमधील नेमकं कोणत्या अन्न घटकांची, कोणत्या मूलद्रव्यांची तपासणी करायची आहे त्यानुसार देखील आपण माती परीक्षण करू शकतो. मंडळी, वळूया पुढच्या मुद्द्याकडे आणि पाहूया माती परीक्षण नेमकं कुठून करावं आणि माती परीक्षणासाठी खर्च किती येतो. आता साधारणपणे माती परीक्षण करण्यासाठी ज्या काही खात्रीशीर लॅब आहेत, म्हणजेच कृषी विद्यापीठ असतील, कृषी महाविद्यालय असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल आणि खात्रीशीर लॅबमधून आपल्याला माती परीक्षण करून घ्यायचं आहे. हे माती परीक्षण करण्यासाठी साधारणपणे 12 घटकांची तपासणी करण्यासाठी 500 ते 700 रुपयांचा खर्च येतो. आता हा खर्च काही वेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये असू शकतो. अगदी कमी खर्चात सुद्धा बऱ्याच प्रयोगशाळा हा माती नमुना तपासून देतात, परंतु हा नमुना त्यांच्याकडे देत असताना तिथे व्यवस्थित पद्धतीने विश्लेषण केलं जात आहे का, प्रत्येक घटकाचं विश्लेषण करण्यासाठी तशी साधनं उपलब्ध आहे का त्यांच्याकडे, याची खात्री करूनच मगच आपल्याला माती नमुना त्यांच्याकडे परीक्षणासाठी द्यायचा आहे. पुढचा प्रश्न बऱ्याच शेतकरी मंडळींच्या मनामध्ये असतो की माती परीक्षण किती वर्षातून केलं पाहिजे. आपण जर अधिक मूल्य देणारी पिकं घेणार असू, म्हणजेच जी काही फळपिकं आहेत ती आपण जर घेणार असू, तर प्रत्येक वर्षी माती परीक्षण करून त्यानुसार आपल्याला खतांचा वापर तिथं केला पाहिजे असा सल्ला आपल्याला तज्ज्ञांमार्फत दिला जातो. परंतु दरवर्षीच आपल्याला माती परीक्षण करणं हे आर्थिकदृष्ट्या परवडेल असं नाही, पण फळपिकांसाठी आपल्याला दरवर्षी करावं लागेल. ज्यावेळेस आपण हंगामी पिकं घेणार असू, म्हणजे 4 ते 6 महिन्यामध्ये येणारी पिकं घेणार असू, क्रॉपिंग पॅटर्न बदलणार नसू, अशा वेळेस आपल्याला किमान 3 वर्षातून एकदा माती परीक्षण करून घेतलं तरी देखील चालतं. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण माती परीक्षणाबद्दल सविस्तर माहिती इथं पाहिली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, उपयोगाची वाटली का, मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या ओळखीच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवायला विसरू नका. आणि ऑर्गॅनिक कट्ट्यावर नवीन असाल आणि अजूनही ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया पुढील माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.